शहरात येऊन बैठक घेतली काय काय कशाच्या अनुषंगाने कशा प्रकारे आपल्या प्रचाराच्या अनुषंगाने रणनीती आखली जाते आपल्याला माहिती आहे की निवडणुकीचा जोर जो चाललेला आहे आणि काही दिवसच राहिलेले आहेत आणि प्रत्येक प्रभागातल्या निरीक्षकांशी आज आम्ही मीटिंग ठेवली ती साधारणतः प्रचार कसा चालू आहे या संदर्भात आम्ही चर्चा केली वैनी खरं तर एक वेगळं नातं जागांचं राहिलेलं आहे या शहरासोबत जागा आता जेव्हा सभा घेतात तेव्हा सातत्यानं सांगतात की शहर वाचवायला कसा प्रवास राहिलेला आहे त्यांचा या शहराला जेव्हा ते दे तो, तो संघर्ष काय आपल्याला माहितीये की दादांनी अगदी मनापासून जेव्हा आपल्या पिंपरी चिंचवडच्या निर्मितीमध्ये भाग घेतला अनेक जण तेव्हा लहानपण असतील मला त्यांचा प्रवास अतिशय म्हणजे जवळून माहिती आहे कारण ज्या तिडकीने ते या पिंपरी चित्रटच्या विकासात अगदी सुरुवातीपासून आलेले होते आणि प्रत्येक गोष्ट करताना त्यांची या शहराविषयीची आत्मीयता आणि त्यांनी दिलेला वेळ केलेला विचार म्हणजे अनेक वर्ष अनेक वर्ष पुढच्या विजन घेऊन त्यांनी या शहराचा विकास केला आणि अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे या शहरावरती प्रेम केलं आणि त्याचा सगळ्या दृष्टीने फक्त एकाच नाही तर सगळ्या दृष्टीने विकास कसा होईल त्यासाठी प्रयत्न केले आणि तो विकास करून दाखवला आणि म्हणूनच दोन हजार अकराला ला देशातला एक चांगल्या नगराचा बहुमान मिळाला घेतलेलं आहे परंतु याच शहरामध्ये आज त्यांच्यावरती एक टीका होती आहे तर, तर ते टीका तुम्ही ऐकली असेल काय वेदना किंवा काय खेद त्या निमित्तानं खरं सांगायचं तर मोठं व्हायचं म्हटल्यानंतर टीका होतातच आणि कुटुंबाला ह्या टीका सहन करण्याचं जेव्हा मोठं लोक होतात तेव्हा सहन करण्याची एक सवय लागून जाते पण शेवटी आम्ही माणसंच आहोत त्यामुळे वाटणाऱ्या गोष्टी आम्हाला ही भावना आहे त्यामुळे वाटतातच पण आदरणीय दादांनी या सगळ्यांच्या वरती मात करून नेहमीच विकासाला प्राधान्य दिलेलं आहे आणि त्या दृष्टीने आणि त्या त्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो सगळीकडे टीका होणं उल्लेख करणं तयार झालेलो आहोत हे एक थोडस संतापजनक वाटतंय ज्या पद्धतीनं राजकारण चाललंय ते पाहता खरं सांगायचं तर आम्ही राष्ट्रवादी आदरणीय दादांच्या ज्या नेतृत्वाखाली आलेली आहे ती आम्ही फक्त विकासावर विकासाचा मुद्दा घेऊन परत एकदा पिंपरी शहर चिंचवड या शहराला नव चैतन्य देण्याचा जो मागच्या काही वर्षामध्ये त्याच जी काय अवस्था झालेली आहे त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि आम्ही त्याच मुद्द्यावरती आम्ही पुढे जाणार आहोत त्यामुळे आम्ही बाकीच्या विषयांकडे जास्त लक्ष देत नाही दोन्ही राष्ट्रवादी इथं एकत्र लढत आहेत त्या अनुषंगाने काय भावना आहेत कारण आपण पाहिलं होतं की अडीच वर्षापूर्वी जे चित्र होतं ते आता बदलताना या ठिकाणी दिसत आहे आणि आपल्याला माहिती आहे की सगळीकडेच आज महानगरपालिकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्याकडे युती आघाड्या होत आहेत त्याप्रमाणे इथे पण झालेले आहेत आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील त्या वरिष्ठ पातळीवर ठरत असतील किंवा ठरतील त्यामुळे मला असं वाटतं की ते दादा जास्त त्याचा आन्सर देतील आज दायरिता ताई आणि दादांना एकत्र आज पाहिलं काय आहे ताई आणि दादांना एकत्र आहोत कुटुंब म्हणून नेहमीच एकत्र आहोत आम्ही सगळ्यांनीच हे बोलू लागले वारंवार त्यामुळे चांगलंच वाटलं राजकारण म्हणून एकत्र आल्याचं थँक्यू मच